मित्रांनो, स्टार प्रवाहावरील थोडं तुझं थोडं माझं मालिकेने नुकताच प्रेक्षकांचा निरोप घेतलेलं आहे. या दरम्यानच या मालिकेतील एका अभिनेत्रीची झी मराठीवरील एका मालिकेत एंट्री झाली असल्याचं समजलेलं आहे. पाहूयात कोणती ती अभिनेत्री व काय आहे सविस्तर माहिती. तर मित्रांनो, थोडं तुझं थोडं माझं मालिकेत आपल्यांना खलनायिकेच्या भूमिकेत दिसणारी अभिनेत्री मानसी कुलकर्णी हिची आता स्टार प्रवाहावरील एका मालिकेत एंट्री झाली असल्याचं समजलेलं आहे. थोडं तुझं थोडं माझं या मालिकेने प्रेक्षकांचा नुकताच निरोप घेतला. यामध्ये मानसी आपल्यांना खलनायिकेच्या भूमिकेत दिसलेली. यानंतरच मानसीने झी मराठीवरील सावळ्याची जणू सावळी मालिकेत एंट्री केली असल्याचं समजलेलं आहे. नुकताच झी मराठी या वाहिनीने या संदर्भातली माहिती प्रेक्षकांना दिलेली आहे. या मालिकेत एक बिझनेस वुमन म्हणून मानसी आपल्यांना दिसणार आहे. मानसी पुन्हा एकदा प्रेक्षकांच्या भेटीला येणार असल्याने तिचे चाहते हे खूपच खुश झालेले आहेत. तर मित्रांनो, तुम्हाला मानसीला सावळ्याची जणू सावळी मालिकेत पाहायला आवडेल का हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्कीच सांगा.